नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. नाम घेणाऱ्यांच्या मागे पुढे मी उभा आहे. गूढ शोधून काढण्याकडे मनुष्याची नेहमी प्रवृत्ती असते. कोकणामध्ये पाण्याचे झरे आढळतात, ते कुठून येतात हे कळत नाही. म्हणजे केवळ दृश्यामध्ये असणाऱ्या गोष्टींचा देखील मूळ आपल्याला उकळत नाही. मग ते अदृश्य आहे, त्याचे मूळ आपल्याला कसं कळणार? मी बोलतो कसं, माझं मन कुठून येते हे ध्येयबुद्धीत राहणाऱ्यांना कळणे कठीण आहे. नामामध्ये जे स्वतःच विसरले त्यांनाच मी खरा कळलो. स्वतः म्हणजे प्रापंचाचे कल्याण करून घेण्यासाठी तुम्ही माझ्याकडे येता, पण कोळसा जितका जास्त उकळावा तितका तो काळाच होत जातो. त्याप्रमाणे प्रपंचामध्ये कसंही केलं तरी दुःख दुःखच पदरात पडतं. आपण समजून उमजून ज्या चुका करतो त्याचा दोष आपल्याकडे असतो. न समजता जी चूक होते त्याचा दोष येत नाही. प्रपंचाच्या आसक्तीने दुःख परंपरा येते. हा अनुभव दररोज येत असतो. दररोज येत असून आपण प्रपंचात आसक्त ठेवतो, हा दोष नव्हे काय? आपलं कुठं चुकतं ते पाहावं आणि जे चुकतं ते सुधारावं. प्रपंचात मनासारख्या गोष्टी कुठे मिळतात, त्या मिळणे न मिळणे आपल्या हातातच नसतं. मग अमुक हवा किंवा नको असं कशाला म्हणावं? रामाचेच होऊन राहावे म्हणजे झाले. जो रामाजवळ विषय मागतो त्याला रामापेक्षा त्या विषयाचे प्रेम जास्त असते असं सिद्ध होतं. मी तुमच्याकडे येतो, मला येण्यासाठी तुम्ही वाट मोकळी ठेवत नाही. मी येण्यासाठी तुम्ही वाट मोकळी करा, म्हणजे सतत नामस्मरणात राहा. मी कधीच कोणाबद्दल निराश होत नाही. जो मनुष्य म्हणून जन्माला आला त्याचा उद्धार होणारच. मला रामा वाचून दुसरे जीवलग कोणी नाही. देहाच्या भोगाने मी कधी कंटाळलो नाही. तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे, या पलीकडे खरोखर मला दुसरे कसलेही अपेक्षा नाही. रात्रदिवस माझ्या माणसांनी मी हेच सांगत असतो की वाटेल ते झालं तर भगवंताचे नाम सोडू नका. जो माझं म्हणतो त्याला नामाचे प्रेम असलंच पाहिजे. जीवनामध्ये तुम्ही घाबरू नका, धीर सोडू नका आणि घ्यायचं झालं तर नामच घ्या. माझा नियम असा आहे की परमात्माचा एकही गोष्ट अशी असता कामा नये की जी व्यवहाराच्या आड येईल. माझ्या गावी पैसा पिकत नाही, पण भक्ती मात्र खास पिकते. ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी उभा आहे. मी तुमच्याजवळ आहेच, तो कसा आहे याचा विचार तुम्ही करू नका. तुम्ही नुसतं नाम घ्या, बाकीचं सर्व मी करतो. शुद्धमध्ये नाम घेण्याची जबरदस्ती तुमची आहे. मग झोपेत आणि बेशुद्धीत नाम घेण्याची जबाबदारी माझी आहे, ते मी सांभाळेन. बोला जय बाळूमामा.